नमस्कार सर्व शेअरहोल्डर धारकांना नवीन डिव्हिडंट घोषित झालेला आहे. ज्यांच्याकडे या कंपन्या आहेत त्यांना डिव्हिडंडचा फायदा मिळणार आहे. तर पहिली कंपनी आपण पाहणार आहोत ISMT limited. ही कंपनी, या कंपनीचे शेअरची किंमत आहे 97.50 रुपये आणि ह्या कंपनीने डिव्हिडंड घोषित केला आहे 0.50 पैसे. म्हणजे प्रत्येक शेअरला 50 पैसे एवढा डिव्हिडंड तुम्हाला मिळणार आहे. तुमच्याकडे किती शेअर आहेत त्यानुसार तुम्हाला हा डिव्हिडंड मिळणार आहे. आता ह्या डिव्हिडंडची तारीख जी आहे ही तारीख आहे एक्स डिव्हिडंड डेट तारीख आहे 15 मार्च 2024. रेकॉर्ड डेटची तारीख आहे 16 मार्च 2024. तुम्हाला या ठिकाणी या डिव्हिडंडचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला 15 मार्चच्या आधी हा शेअर खरेदी करावा लागणार आहे. म्हणजे 14 मार्चला खरेदी केल्यानंतर तुम्हाला ह्या डिव्हिडंडचा फायदा मिळणार आहे. त्यानंतरची कंपनी आहे वंडर इलेक्ट्रिकल्स लिमिटेड. या कंपनीच्या शेअरची किंमत आहे 535 रुपये 50 पैसे. या कंपनीने डिव्हिडंडसाठी अनाऊन्समेंट डेट जी आहे 22 फेब्रुवारी 2024ला केलेले आहे आणि एक्स डिव्हिडंड जे डेट आहे ती 14 मार्च 2024 आणि रेकॉर्ड डेट आहे 14 मार्च 2024. दोन्ही तारखा एकच असल्यामुळे तुम्हाला 13 मार्चला तुम्ही शेअर खरेदी केला तरी तुम्हाला याचा फायदा जो आहे डिव्हिडंडचा हा मिळणार आहे. आणि हा डिव्हिडंड जो आहे हा 1 रुपये कंपनीने दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक शेअरमागं तुम्हाला 1 रुपया डिव्हिडंड मिळणार आहे. त्यानंतरची कंपनी आहे कॅस्ट्रॉल इंडिया लिमिटेड. या कंपनीच्या शेअरची किंमत आहे 209 रुपये 50 पैसे. या कंपनीने 4.5 रुपयेचा डिव्हिडंड घोषित केलेला आहे आणि याची अनाऊन्समेंट डेट जी आहे ती 1 फेब्रुवारी 2024ला केलेली होती आणि एक्स डिव्हिडंड जे डेट आहे 21 मार्च 2024 आणि रेकॉर्ड डेट आहे 21 मार्च 2024. म्हणजे तुम्हाला एक्स डिव्हिडंड डेटच्या अगोदर एक दिवस तुम्हाला काय करायचं, शेअर खरेदी करायचा आहे. 20 मार्चला तुम्ही शेअर खरेदी केला तरी पण तुम्हाला डिव्हिडंडचा फायदा मिळणार आहे. त्यानंतरची कंपनी आपण पाहणार आहोत SBI life. SBI life insurance company. या कंपनीच्या शेअरची किंमत आहे 1510 रुपये पॉईंट 40 पैसे. आता या कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी अनाऊन्समेंट झाली, एक्स डिव्हिडंड डेटची तारीख झालेली आहे, रेकॉर्ड डेट तारीख दिलेली आहे, परंतु अजून त्या ठिकाणी डिव्हिडंड किती मिळणार आहे हे अजून कंपनीने त्या ठिकाणी सांगितलेलं नाही.
त्यानंतरची कंपनी आपण पाहणार आहोत TVS Motors. या TVS motor कंपनीच्या शेअरची किंमत आहे 2259.70 पैसे. या कंपनीने एक्स डिव्हिडंड डेट जी आहे ती 19 मार्च 2024 सांगितलेली आहे. रेकॉर्ड डेट 19 मार्च 2024 आहे. या कंपनीने पण डिव्हिडंडची घोषणा केलेली आहे, परंतु ॲक्च्युली किती डिव्हिडंड भेटणार आहे, 1 रुपये, 2 रुपये की 10 रुपये, अजून काही घोषणा केलेली नाही, परंतु डिव्हिडंड हा हमखास मिळणार आहे. त्यामुळे तुमचं याच्यावरती लक्ष राहून द्या, तुम्हाला हा शेअर पाहिजे असेल तर. त्यानंतरची कंपनी आहे किर्लोस्कर फेरस इंडिया लिमिटेड. ही कंपनी आहे 550 रुपये किमतीचा हा शेअर आहे. एका शेअरची किंमत 550 रुपये आहे आणि या कंपनीने डिव्हिडंड घोषित केलेला आहे 3 रुपयाचा आणि याची एक्स डिव्हिडंड डेट आणि record date, ex dividend date आहे 15 मार्च 2024, रेकॉर्ड डेट आहे 16 मार्च 2024. तुम्हाला जर या शेअरचा डिव्हिडंडचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला 14 मार्चला हा शेअर खरेदी करावा लागणार आहे. 14 मार्च नंतर खरेदी केला तर तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. त्यामुळे 14 मार्चच्या अगोदर तुम्ही हा शेअर खरेदी करू शकता आणि त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतरची कंपनी आहे ऑइल इंडिया लिमिटेड. या कंपनीच्या एका शेअरची किंमत आहे 630 रुपये 10 पैसे आणि या कंपनीने एक्स डिव्हिडंड जो आहे, एक्स डिव्हिडंड डेट जे आहे ते त्यांनी 18 मार्च 2024 सांगितलेले आहे. रेकॉर्ड डेट 18 मार्च 2024 सांगितलेली आहे. या कंपनीने पण डिव्हिडंड जो आहे हा डिव्हिडंड घोषित केलेला आहे. तो या तारखेपर्यंत तुम्ही खरेदी केला 17 तारखेपर्यंत तर तुमच्या अकाउंटवरती जो पण डिव्हिडंड घोषित केलेला आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. अजून कंपनी तुम्हाला अमाऊंट जे आहे ते अमाऊंट सांगितलेलं नाही, किती 5 भेटणार आहे, 10 रुपये भेटणार आहे, ते अजून फिक्स सांगितलेली नाही, ते तुम्हाला लवकरच समजेल. त्यानंतरची कंपनी आहे IIFL securities limited. या कंपनीची शेअरची किंमत आहे 132.50 पैसे. या कंपनीने एक्स डिव्हिडंड डेट 15 मार्च 2024 घोषित केलेली आहे आणि रेकॉर्ड डेट पण 15 मार्च 2024 घोषित केलेली आहे आणि या कंपनीने 3 रुपयाचा डिव्हिडंड दिलेला आहे. या 3 रुपये डिव्हिडंडचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला IIFL securities India limited या कंपनी जी आहे त्या कंपनीचा शेअर तुम्हाला 14 मार्च ही शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला खरेदी करायचा आहे. 14 मार्चला खरेदी केला तरी तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे.
14 मार्च नंतर खरेदी केला तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर जी कंपनी आहे India Gelatin and Chemicals Limited, या कंपनीच्या शेअरची किंमत आहे 427.70 पैसे. या कंपनीने एक्स डिव्हिडंड डेट घोषित केली 15 मार्च 2024. रेकॉर्ड डेट आहे 15 मार्च 2024. या कंपनीने 10 रुपयाचा डिव्हिडंड घोषित केलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला शेअर जो आहे तो शेअर 14 मार्चला खरेदी केला तरी तुम्हाला 10 रुपयाचा फायदा जो आहे हा फायदा यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा शेअर जो आहे तो 14 मार्चपर्यंत खरेदी करावा लागणार आहे. तुम्हाला जर हे शेअर खरेदी करायचे असतील तर तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करू शकता, परंतु तुम्ही आधी त्याच्यावरती रिसर्च करा की हे शेअर चांगले आहेत का नाहीत, याच्यापासून आपल्याला फायदा होणार आहे का तोटा होणार आहे, नंतरच तुम्ही हे शेअर खरेदी करा. ही माहिती फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी तुम्हाला सांगितलेली आहे. सर्व काही असेल, खरेदी करायचं असेल किंवा विकायचं असेल किंवा डिव्हिडंडच्या लालसेपोटी तुम्ही खरेदी करायला गेला, त्यात तुमचा तोटा झाला, त्यास मी जबाबदार राहणार नाही. त्यामुळे काही रिसर्च करायचं असेल, संशोधन करायचं असेल तरच तुम्ही हा शेअर खरेदी करू शकता, कारण शेअर मार्केट म्हणजे रिस्क असते. त्यामुळे तुम्हाला रिस्क घेऊ वाटली तर घेऊ शकता. कंपनी कशी आहे त्यानुसार तुम्ही रिस्क घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.